स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
या वस्त्रनगरीमध्ये आज खरं म्हणजे नवीन भगवं वातावरण निर्माण झालंय. आपल्या सगळ्यांचे आराध्य दैवत धर्मवीर श्री संभाजी महाराजांच्या मूर्तीचं राष्ट्र अर्पण सोहळा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते आत्ताच नुकताच पार पडलं. या कार्यक्रमाला खास करून उपस्थित असलेले आमच्या सगळ्यांचे आराध्य दैवत मान्य भिडे गुरुजी, या कार्यक्रमाला मुद्दामून उपस्थित असलेले खासदार धैर्यशील माने, खासदार धनंजय महाडिक साहेब, नामदार आबिटकर साहेब, मान्य नामदार मंत्री चंद्रकांत दादा पाटील, माजी मंत्री उपस्थित असलेले प्रकाश आवाडे साहेब, माजी आमदार उपस्थित असलेले माननीय हळवणकर साहेब, उपस्थित सर्व मान्यवर अशोकजी माने, विधिमंडळाचे माझे सहकारी, आज अतिशय आनंदाचा उत्सव, लोक उत्सव या इचलकरंजीमध्ये आज या ठिकाणी निर्माण झाला आहे. खरं म्हणजे या मूर्तीचं आम्ही बरोबर 7 ते 7.5 महिन्यामध्ये आम्ही या मूर्तीचा भूमिपूजन पासनं आज लोकार्पण सोहळा या ठिकाणी करतोय. साहेब, आज इचलकरंजीच्या परिसरामध्ये या मूर्तीचं एक विशेष महत्त्व या ठिकाणी आहे. या मूर्तीला याच चौकामध्ये, याच शंभू तीर्थामध्ये बसवायची ही प्रेरणा अण्णांनी मान्य प्रकाश आवाडे साहेबांनी याच चौकामध्ये या ठिकाणी घेतली आणि आज ते स्वप्न या इचलकरंजी शहरामध्ये या ठिकाणी पूर्ण होतंय. इचलकरंजी शहर हे असं शहर आहे की जिथं शिवतीर्थच्या डाव्या बाजूला त्यांचेच वंशज श्री छत्रपती शाहू महाराजांची मूर्ती आहे आणि त्यांच्या उजव्या बाजूला आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती या ठिकाणी उभं राहिली आहे. आज वेगळं वातावरण या ठिकाणी निर्माण होत आहे. आज या कार्यक्रमाच्या बरोबर मुख्यमंत्री साहेब या इचलकरंजीमध्ये 511 कोटी रुपयाचे विविध विकास कामाची उद्घाटन या ठिकाणी करणार आहेत. मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं असणारे जे मूर्ती कमिटी आहे, स्मारक कमिटी आहे, महाजन गुरुजी आणि त्यांची पूर्ण 11 जणांची कमिटी, त्यांचं मनापासून कौतुक करेन. साहेब, त्यांनी 52 दिवसामध्ये परवानग्या, सर्व शासकीय परवानग्या या ठिकाणी आणल्या आणि आज ही मूर्ती इचलकरंजीमध्ये या ठिकाणी उभं राहिली आहे. हे कार्य, हे काम फक्त आणि फक्त साहेब आपलं सरकार या ठिकाणी होतं म्हणून आज ही मूर्ती इचलकरंजीच्या या चौकामध्ये उभं राहिली आहे, हे सांगायला माझा अभिमान वाटतो, गौरव वाटतो. साहेब, आज आपला कार्यक्रम भरपूर व्यस्त कार्यक्रम आहे. मी आज माझं मनोगत जास्त वाढवणार नाही. आपलं भाषण की म्हणून आपले विचार ऐकण्यासाठी ही साधारण 25-30 हजार लोकसंख्या आज इचलकरंजीतल्या पंचक्रोशीतली लोक आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेत. साहेब, सकाळी 9 पासून या ठिकाणी बसलेत, 9 पासून ही लोक या ठिकाणी बसलेत. आज चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम, भव्य दिव्य कार्यक्रम होणार आहे. जाता जाता एवढंच सांगेन, आता मूर्तीचं आगमन झालंय, रात्री परत लाईट शो आणि आतिषबाजीचा कार्यक्रम सुद्धा याच दिमागानं या इच्छा आपल्या या शंभू तीर्थमध्ये होणार आहे. आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो, संध्याकाळच्या कार्यक्रमाचं आमंत्रण देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हर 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 हर, जय हिंद.